नमस्कार, मी Manali tayade आपणासमोर एक असा विषय घेऊन आलेली आहे की जो विषय ऐकून तुमच्या मनाचा थरकाप झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय भयानक, संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारा, माणुसकीला काळीमा फासणारा, मन हेलावून टाकणारा, मनाचा थरकाप उडवणारा अशी ही महाराष्ट्रामध्ये घडलेली अतिशय भयानक घटना. किती भयानक काळ आला, किती भयानक काळ आला, मंदिराचा पुजारी ही वासना धुंद झाला, मंदिरातील देवही वाचवण्यासाठी नाही आला. बेलापूर येथील अक्षदा म्हात्रे, तीस वर्षाची विवाहित तरुणी, घरामध्ये सासूसोबत नवऱ्यासोबत वादविवाद झाल्यामुळे तिचं मन अस्वस्थ झालं. अशा अस्वस्थ मनामध्ये ती घराच्या बाहेर पडली. मनशांती शोधण्यासाठी मंदिरामध्ये आली. असं म्हटलं जातं की मंदिरामध्ये मनाला शांती मिळते. याआधीही अक्षदा अशा प्रकारची घरा घरामध्ये कौटुंबिक वादविवाद झाले असताना मंदिरामध्ये जायची. यावेळीही अक्षदा मंदिरामध्ये ठाण्याजवळील जोड गणपती मंदिरामध्ये मनशांतीसाठी येऊन बसली. मनातील आपलं गराणं मांडण्यासाठी ती देवाजवळ आली. देवाला हात जोडले. मंदिरामध्ये असलेले देवाचे पुजारी, देवाची सेवा करणारे पुजारी, ज्यांच्या माध्यमातून आपण देवाजवळ पोहोचत असतो, मंदिरातले पुजारी शर्मा, पांडे, मिश्रा, उत्तर प्रदेशातील पुजारी, त्यांच्याशी तिने चर्चा केली. चर्चा केली, मनातल्या गोष्टी सांगितल्या. तिला त्यांचा आधार वाटला. दुपारी त्यांनी तिला जेवायला दिलं, म्हणून तिला थोडासा विश्वास निर्माण झाला. विश्वास निर्माण झाल्यामुळे तिला घरी जावंसं वाटत नव्हतं. घरच्या कलहामुळं ती कंटाळलेली होती, अस्वस्थ झालेली होती, म्हणून ती तिथेच थांबली.
चार वाजताच्या दरम्यान त्या पुजाऱ्यांनी, ज्याला ती विश्वासाने आपलं मानायला लागली होती, त्यांनी तिला चहा दिला आणि चहामध्ये अफूच्या गोळ्या टाकल्या आणि तिला बेहोश केले. बेहोशीच्या अवस्थेमध्ये तिला तिच्यावर त्या पुजाऱ्यांनी, भोंदू पुजाऱ्यांनी, जे तिथे त्या मंदिरामध्ये सेवा देत होते, त्या पुजाऱ्यांनी तिच्यावर अमानुष बलात्कार केला. बलात्कार केल्यानंतर जेव्हा अक्षदाला होश आला तेव्हा तिच्या लक्षात आलं, म्हणून ती आरडाओरडा करायला लागली. आरडाओरडा करायला लागल्यामुळे ही आपलं पाप उघडं पाडेल, आपल्याला शिक्षा होईल, आपलं पाप लपवण्यासाठी त्यांनी तिला मारहाण करायला सुरुवात केली. ती पळून जाईल या भीतीने तिला तिघांनी मिळून अमानुष मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर ती थांबत नव्हती, ती पळायला लागली तर दगडाने ठेचून तिची हत्या केली. अमानुषपणे तिची हत्या केली आणि आपलं पाप लपवण्यासाठी तिचा मृतदेह रात्रभर तळघरामध्ये ठेवला. तळघरामध्ये ठेवलेल्या मृतदेहाची विल्हेवाट लाग लावली. अशा प्रकारची ही महाराष्ट्रामध्ये घडलेली घटना. काय चूक होती अक्षदाची? कुटुंबामध्ये नाही पटलं, नाही पटत, काहीतरी घटना घडतात म्हणून ती घराबाहेर पडली. घराबाहेर पडल्यानंतर पहिल्यांदा तिने आधार शोध शोधला कुठे? देवाजवळ, परमेश्वराजवळ आली ती. ते हात जोडून बसली, साकडं घातलं. आपल्या मनातल्या, कदाचित तिनं मनातल्या काही गोष्टी सांगितल्या असेल परमेश्वराला, तिला आधार वाटला असेल, म्हणून आपण इथेच थांबावं, रात्र काढावी, घरातलं नंतर वातावरण शांत झाल्यानंतर आपण घरी जाऊ, अशी तिच्या मनामध्ये भावना असेल. पण शेवटी झालं काय? तिची बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. अशा या अक्षदाला न्याय मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील महिला संघटना सरसवलेल्या आहेत. कॅन्डल मार्च निघत आहे, महिलांनी मागण्या केलेल्या आहेत अक्षदाला न्याय मिळवण्यासाठी. विशेषतः जेव्हा अक्षदावर बलात्कार झालेला होता, तिची हत्या झालेली होती, तेव्हा या महाराष्ट्रातील मीडिया अंबानीच्या मुलाच्या लग्नातील श्रीमंती दाखवण्यामध्ये गुंग झाली होती. या महाराष्ट्रातील उच्चभ्रू चार हजार कोटीचं लग्न दाखवण्यासाठी गुंग झालेली होती. अक्षदाच्या घटनेची दखल चार दिवसानंतर थोड्याफार प्रमाणात मीडियाने घेतली. आता आम्ही आमच्या महिलांकडून महाराष्ट्र शासनाला, महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना एवढीच मागणी आहे की कोणत्याही प्रकारचं राजकारण न येऊ देता अक्षदाला न्याय द्यावा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी कळकळीची विनंती करते. लाडकी बहीण योजना नंतर बघू आपण, परंतु आमच्या लाडक्या बहिणीला अक्षदाला पहिल्यांदा तुम्ही न्याय द्या.